नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आले आहे. हो हो बरोबर ऐकलं तुम्ही. मी तुम्हाला घेऊन आले P N G jewellers साजरा करत असलेल्या महामंगळसूत्र महोत्सव पाहण्यासाठी. इथे तुम्हाला दोन हजारपेक्षाही जास्त मंगळसूत्रांचे नवनवीन डिझाईन्स पाहता येतील, तसेच खरेदीसुद्धा करता येतील. या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच डिझाईन्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गौरी गणपतीचा सण जवळ येत आहे, त्यानंतर दसरा व दिवाळीचा सणसुद्धा येईलच. एकंदरीतच काय तर सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत. प्रत्येक महिलेला वाटते आपण सुंदर दिसावे, आपल्याकडे युनिक व ट्रेंडी डिझाईन्सचे दागिने असावेत. असेच युनिक व लेटेस्ट फॅशनचे डिझाईन्स तुम्हाला या महोत्सवामध्ये पाहायला मिळणार आहेत. मंगळसूत्र हे सौभाग्याचे लक्षण आहे. हे महिलांचे सर्वात महत्त्वाचे आभूषण आहे. हे महिलांसाठी अनोख्या बंधनाचे प्रतिबिंब मानले जाते. मंगळसूत्र हा फक्त दागिना नसून भारतीय स्त्रीसाठी ते तिचे स्त्रीधन असते, ते तिच्या सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. पण मंगळसूत्र नक्की का घालतात यासाठी महत्त्वाचे वैज्ञानिक कारण आहे. याची तुम्हाला माहिती आहे का? हे ऐकून तुम्हाला थोडेसे आश्चर्य वाटेल, कारण आपण या गोष्टींचा सहसा विचार करत नाही. पण आपल्याकडे काही गोष्टी करण्यामागे वैज्ञानिक कारणे आहेत आणि म्हणूनच आपल्या परंपरा त्याप्रमाणे बनवण्यात आल्या आहेत. केवळ अंधश्रद्धा अथवा काही गोष्टी पूर्वपरंपरागत चालत आल्या म्हणून केल्या जात नाहीत. मंगळसूत्र हे सोने आणि चांदीने बनवण्यात येते हे तर आपणास ठाऊकच आहे. हे दोन्ही धातू महिलांच्या हृदयाला निरोगी राखण्यास मदत करतात. या धातूमुळे रक्तदाब देखील नियंत्रणात राहते. मंगळसूत्रातील काळा मोती हा महिलांना राहू, केतू आणि शनीच्या दुष्प्रभावापासून वाचवतो. हे आहे यामागचे वैज्ञानिक कारण. विवाहित महिला मंगळसूत्र घालणे अत्यंत शुभ मानतात. मंगळसूत्र कसे असावे हे जरी प्रत्येकावर अवलंबून असले तरीही प्रत्येक मंगळसूत्रात सोन्याची वाटी आणि काळे मणी हे असतातच. असे समजण्यात येते की मंगळसूत्र हे नजर लागण्यापासून वाचवण्यास अधिक महत्त्वाचे काम करते. आजकाल ब्रेसलेट मंगळसूत्र अथवा वेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्रही बाजारात मिळते. आपापल्या आवडीनुसार आणि ट्रेंडनुसार आपण या मंगळसूत्रांची खरेदी करू शकतो. शॉर्ट आणि लाँग असे सोन्याचे आणि डायमंडचे मंगळसूत्राचे विविध प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला या महोत्सवामध्ये पाहण्यासाठी भेटतील. रोजच्या वापरासाठी असू देत किंवा कोणत्याही फंक्शनसाठी महिलांना नेहमीच मंगळसूत्रामध्ये वेगळेपणा लागतो, वेगळ्या डिझाईन्स हव्या असतात आणि त्याचाच विचार करून P N G ज्वेलर्सनी हा महोत्सव आयोजित केला आहे. अनेक महिलांना मंगळसूत्रांचे डिझाईन्स पाहणं आणि त्याची खरेदी करणं फार आवडतं. प्रत्येक लग्न झालेल्या महिलेकडे एक अथवा दोन वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र असतातच.
या महोत्सवामध्ये तुम्हाला मंगळसूत्रांचे अनेक प्रकार पाहता येणार आहेत. या प्रकारामध्ये तुम्ही सिंगल वाटी, डबल वाटी, पेशवाई, अँटिक, चेन मंगळसूत्र, फॅन्सी मंगळसूत्र, गोकक, डायमंड, ट्रॅडिशनल, मॉडर्न अशा वेगवेगळ्या डिझाईन्स पाहू शकता. हा महामंगळसूत्र महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत पी एन जीच्या कोणत्याही शाखेमध्ये सुरू आहे, तर तुम्ही त्याला व्हिजिट करून तिथे खरेदीचा आस्वाद घेऊ शकता. तसेच तुम्ही या वेगवेगळ्या डिझाईन्स पाहू शकता. या महोत्सवामध्ये तुम्हाला सोन्याच्या मंगळसूत्र घडणावळीवर पन्नास टक्के तसेच हिऱ्यांच्या पेंडंटवर शंभर टक्के मजुरी माफ आहे. त्यामुळे लवकरात लवकर या महोत्सवाला भेट देऊन ही ऑफर त्वरा करा. अशाच नवनवीन माहिती व ऑफरसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी नवीन गोष्टींसोबत.